अकोली इथं एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्रामदरबार उपक्रम संपन्न. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीमध्ये पोहोचविण्याच्या अनुषंगानं एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्रामदरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अकोली इथं पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उमाकांत तोटावाड, सह गट विकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच बाबूराव कदम होते. या कार्यक्रमास तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप काळे, बालविकास प्रकल्प अधिकारी सारिका सोरेकर, प्रभारी गट शिक्षण अधिकारी काष्टे, कृषी अधिकारी गवळी, पंचायत समिती विस्तार अधिकारी टी एल कोकरे, अशोक गोलेवार, विस्तार अधिकारी छत्रपती चव्हाण, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे समूह समन्वयक रवी कुमार खिराडे, पशुधन पर्यवेक्षिका श्रीमती सूर्यवंशी, अंगणवाडी पर्यवेक्षिका लखमोड, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाकुरे यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, तालुकास्तरीय कर्मचारी यांनी आपापल्या विभागाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित गावकरी यांना दिली. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी उपसरपंच राणीताई अनिल कदम, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती आर बी सूर्यवंशी यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी ज्ञानेश्वर कदम, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसुरक्षक, अशा स्वयंसेविका, अशा महिला बचत गटाच्या सदस्या, सी आर पी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन गजानन कदम यांनी केले. Dhumakul Maharashtra News, Balaji Panchal, Vasmat.
पंचवीसच्या परिपत्रकानुसार प्रत्येक बुधवारी हा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावातील सरपंच महोदय आणि या कार्यक्रमास उपस्थित आवर्जून उपस्थित असलेले आमच्या आदरणीय गट विकास अधिकारी तोटावाड सर, सहाय्यक गट विकास अधिकारी श्री आंबोरे सर आणि या मंचावर उपस्थित असलेले सर्व अधिकारीगण, तसेच या गावातील ग्रामस्थावर जे काही कर्मचारी उपस्थित आहेत त्यामध्ये आमचे ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी आणि सर्व ग्रामस्थ, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित बंधू आणि भगिनी. तर आज पंचायत विभागाचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि दोन हजार पंधराचा जो लोकसेवा अधिनियम आहे यामध्ये जे सात सेवा आहे त्या सात सेवा आपल्याला ग्रामपंचायतीमार्फत दिलेल्या जातात. त्यामध्ये जन्माचं प्रमाणपत्र, मृत्यूचं प्रमाणपत्र, विवाह नोंदणी आणि आपले नमुना नंबर आठ, येणे बाकी नसल्याचा दाखला, ह्या पद्धतीचे जे प्रमाणपत्र आहे ते आमच्या ग्रामपंचायतीमार्फत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.